G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जुलै रोजीची kalpanikvetanvadh मिळणार का, या संदर्भात आपल्या चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अगोदरच शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा या सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची kalpanikvetanvadh विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबतला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची kalpanikvetanvadh विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत विविध सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्याकडून निवेदन संबंधित कार्यालयास अथवा संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागास प्राप्त होत आहेत. आणि या संदर्भातली औरंगाबाद खंडपीठाचा जो आदेश आहे, या आदेशानुसार शासना शासन असा आदेश देत आहे की जे राज्य शासकीय कर्मचारी दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेले आहेत व ज्यांनी मागील बारा महिन्यांची अर्हताकारी सेवा केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक जुलै रोजीची काल्पनिक नोशनल वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचं सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना कळवावं असं कळवलेलं आहे. आणि अशा संदर्भात त्यामुळं एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ जी आहे ती सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना, सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महत्त्वपूर्ण अपडेट्स अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, त्याच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.